डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती संपूर्ण जगामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. बघा, संपूर्ण जगामध्ये जयंती साजरी करणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत त्यांच्यामध्ये बाबासाहेबांचं नाव आहे. डॉक्टर बाबासाहेबांची जयंती जगामध्ये का साजरी केली जाते? त्याचं कारण त्यांनी काहीतरी वेगळं काम केलं, बरोबर की नाही? आणि वेगळं हे काम केले की त्यांनी कठीण परिस्थितीमध्ये, प्रतिकूल परिस्थितीमध्ये ज्ञान मिळवून त्या ज्ञानाचा उपयोग हा समाजासाठी, देशासाठी, भारतासाठी केलेला आहे. त्यांच्या वेळची परिस्थिती ही अतिशय वाईट होती. कशी वाईट होती? त्यावेळची कंडिशन, शिक्षणाची दारं ही सर्वसामान्य लोकांना खुली नव्हती. असं असताना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सक्षम 32 डिग्र्या घेतल्यात. किती डिग्र्या घेतल्यात? 32. हां, 32 डिग्र्या घेतल्यात. 32 डिग्र्या घेणारी ती एकमेव व्यक्ती आहे. त्यांच्या जीवनातला एक प्रसंग सांगतो. ते जेव्हा दहावीला होते तेव्हा त्यांचे वडील घेऊन जायचे परीक्षेच्या ठिकाणी आणि परीक्षा देऊन आले की मग वडील काहीतरी बनवायचे, त्याला म्हणायचे खा बाळा. आणि मग आंबेडकर म्हणायचे की बाबा तुम्ही पण माझ्याबरोबर जेवा. तर रामजी म्हणायचे की नाही, अगोदर तू जेवून घे, मी नंतर जेवतो. आणि मग ते काय बनवलेलं असायचं ते बाबासाहेब खायचे, अभ्यास करायचे आणि शिल्लक काहीच नसायचं खायला. त्यांना असं वाटायचं की आहे. एकदा काय झालं, आंबेडकरांनी पाहिलं की आपले पप्पा काय खातायत, आपले वडील काय खातायत. वडील पाणी पिऊन उपाशी झोपायचे, कारण खायलाच काही नसायचं. आणि त्यांना असं वाटायचं की माझं पोरगं शिकतंय, माझं बाळ शिकतंय, त्याच्या पोटाला दोन घास मिळाले पाहिजे. म्हणजे त्यांच्या शिक्षणामध्ये खंबीरपणे पाठिंबा देणारे, उपाशी राहून आपल्या मुलांना शिकवणारे कोण होते? त्यांचे वडील होते. बघा, त्यांच्या नावामध्ये त्यांचं नाव आहे भीमराव, आहे की नाही? आणि भीमरावामध्ये भीमा हा शब्द आहे. भीमाई त्यांच्या आईचं नाव. त्यांच्या नावामध्येच आईचं नाव लपलेलं आहे. त्यांच्या आईने, त्यांच्या वडिलांनी आपल्या मुलाला शिकवण्यासाठी रक्ताचं पाणी केलं, स्वतः उपाशी राहिले आणि आपल्या मुलाला शिकवलं. म्हणजे एवढा आईवडिलांचा शिक्षणासाठी पाठिंबा होता. त्यांच्या जीवनातला आणखी एक प्रसंग सांगतो. ते ज्यावेळेस लायब्ररी होती, त्या लायब्ररीमध्ये अभ्यास करत होते. त्यावेळी त्या लायब्ररीचा एक नियम होता की 15 मिनिटाची सुट्टी बसायची दुपारची अभ्यास करताना, आणि त्या 15 मिनिटाच्या सुट्टीमध्ये बाहेर जायचं आणि काहीतरी खाऊन यायचं आणि मग अभ्यासाला बसायचं तिथे. तर सगळी मुलं जायची बाहेर दुपारचं जेवण करण्यासाठी, नाश्ता करण्यासाठी, खाण्यासाठी. पण हा जो भीमा होता हा काय बाहेर जात नव्हता. तो तिथेच हळूच काहीतरी बसायचा, हळूच तो खिशातलं काहीतरी काढायचा आणि हळूच खायचा. आणि मग एके दिवशी तो जो ग्रंथपाल आहे म्हणजे लायब्ररियन, त्याला कळलं की भीमराव काय बाहेर जात नाहीये. ते म्हणले की भीमराव आंबेडकर, तुम्ही हे काय करताय? तुम्ही लायब्ररीचे नियम मोडताय, तुम्ही इथे बसून का खाताय? नियम आहे की इथे बसून खायचं नाहीये म्हणून, काय खाताय दाखवा मला. हळूच भीमरावांनी पावाचा अर्धा तुकडा बाहेर काढला आणि म्हटले की हा रात्रीचा पावाचा अर्धा शिळा तुकडा आहे, हे खातोय आणि मी माझा अभ्यास करतोय. तर ते म्हटले की तू बाहेर जा आणि बाहेर जाऊन काहीतरी खाऊ नये. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की बाहेर जाऊन खायला माझ्याकडे पैसे नाहीत आणि बाहेर जाऊन जर मी खायला गेलो तर माझी 15 मिनिटं वाया जातील आणि माझ्याकडे वेळ नाही वाया घालवायला, कारण माझा देश, माझा समाज माझी वाट बघतोय की कधी एकदा बाबासाहेब शिकून येतील, कधी आणि कधी आमच्यासाठी काहीतरी करतील आणि त्याच्यासाठी माझ्याकडे वेळ नाही. असं म्हटल्यावर त्या माणसांच्या डोळ्यामध्ये देखील पाणी आलं, ग्रंथपालाच्या डोळ्यामध्ये देखील पाणी आलं. <clears throat> आणि तेव्हापासून त्यांनी त्याला परमिशन दिली की ठीक आहे, आणि ते स्वतः डबा आणून त्याला देत होते. मला सांगायचा उद्देश काय की माझ्याकडे वेळ नाही म्हणजे त्यांच्याकडे जो वेळ आहे तो सगळा वेळ ते कशामध्ये घालवत होते? अभ्यासामध्ये. कशामध्ये घालवत होते? अभ्यासामध्ये.
अभ्यासात.
हा, 18-18 तास, 16-16 तास दिव्याच्या अंधाराखाली असेल, रस्त्यावरच्या लाईटच्या खाली असेल, अभ्यास करत होते. घरची परिस्थिती चांगली नव्हती, अतिशय हालाकीची परिस्थिती होती, परंतु त्यांनी शिक्षण सोडलं नाही. त्यांनी सांगितलंय, त्यांनी सांगितलं शिका, संघटित व्हा आणि मग संघर्ष करा. म्हणजे पहिलं शिकलं पाहिजे. पहिलं महत्व कशाला आहे अंतरा? पहिलं महत्व कशाला आहे? शिक्षण. शिका, मग शिकलं की तुमच्याकडे ज्ञान येईल, मग तुम्ही संघर्ष करा, संघटित व्हा आणि मग संघर्ष करा तुमची समस्या सोडवण्यासाठी. फक्त ज्ञान नसताना संघर्ष केला तर तो संघर्ष वेगळ्या मार्गाला जाऊ शकतो. म्हणून त्यांनी काय सांगितले, सायली शिका. एवढं महत्व त्यांनी शिक्षणाला दिलंय. जगातल्या सगळ्यात जास्त डिग्री आज यांच्या आहेत. ते ज्या विद्यापीठामध्ये शिकले केम्ब्रिज विद्यापीठ असेल, कोलंबिया विद्यापीठ असेल, भारतातली विद्यापीठ असतील, या प्रत्येक विद्यापीठामध्ये सुद्धा त्यांची आज जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. जगातला सगळ्यात हुशार माणूस, टॅलेंट माणूस. एकदा फॉरेनच्या विद्यापीठाने एक कमिटी स्थापन केली आणि त्या कमिटीला म्हटलं की आत्तापर्यंत आपल्या विद्यापीठामध्ये जेवढी मुलं शिकून गेलीत ना, त्यातल्या सगळ्यात हुशार मुलांची 100 नावं काढा. 100 नावं काढणं सोपं नव्हतं, परंतु त्यांनी लिस्ट केली, कोण काय किती डिग्र्या मिळाल्या, कोणी काय केलंय, कोणी काय केलंय, कोणी काय केलंय. 100 नावं काढली, खूप अभ्यास करून 100 नावं काढली आणि सादर केली. आता त्या कुलगुरूंनी सांगितलं की आता याच्यातली फक्त 10 नावं काढा की जी सगळ्यात ब्रिलियंट, टॅलेंट, हुशार, ज्यांनी विद्यापीठाचं नाव मोठं केलंय. परत ती समिती परत कामाला लागली आणि त्यांनी 10 नावं काढली. आता त्या समितीला त्या कुलगुरूंनी सांगितलं की आता याच्यातलं फक्त एक नाव काढा की जे नाव तो सगळ्यात जास्त शिकलाय, सगळ्यात ब्रिलियंट आहे, परिस्थितीवर हालाकीवर मात करून त्यांनी दिशा मिळवलेली आहे, डिग्र्या मिळवलेल्या आहेत, समाजासाठी काम केलं, असा एक माणूस, एक विद्यार्थी काढा. त्यांनी खूप प्रयत्न करून ते एक नाव काढलं आणि ते एक नाव होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जगातला सगळ्यात हुशार विद्यार्थी, ब्रिलियंट विद्यार्थी. आणि जी ही बुद्धी होती त्यांची, ही बुद्धी ही दैवी बुद्धी नव्हती. बघा, मी महत्वाचं वाक्य सांगतोय, ही दैवी बुद्धी नव्हती, त्यांनी कष्टाने त्यांनी बुद्धी निर्माण केली होती. आपण म्हणतो की सातत्याने सारखा सारखा सराव केला की यश मिळतं, बरोबर की नाही? तसं ते ऊन, वारा, पाऊस, संकट, आर्थिक समस्या, पैसे नाहीत, काही पाहत नव्हते. मला फक्त एकच ध्येय, मला अभ्यास करायचा आहे. काय करायचं आहे? मला अभ्यास करायचा आहे.
करायचा.
आणि त्यांनी त्यांच्या शिक्षणाचा वापर हा गोरगरीब दलित लोकांसाठी तर केलाच केला, <clears throat> त्याचप्रमाणे भारतीय संविधान, जे सर्वोच्च संविधान आहे जगातलं, हे भारतीय संविधान तयार करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. 7 नोव्हेंबर आपण विद्यार्थी दिवस साजरा करतो बघा, 7 नोव्हेंबर. हा 7 नोव्हेंबरचा दिवस म्हणजे ते शाळेत गेलेला पहिला दिवस, म्हणून त्यांचा दिवस हा विद्यार्थी दिवस म्हणून साजरा केला जातो. आज त्यांच्या नावाने आकाशामध्ये एक तारा आहे, त्या ताऱ्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तारा म्हणून त्यांचं नाव दिलेलं आहे. हे सगळं ज्यावेळेस आपण करतो, लक्षात ठेवा, तर हे सगळं करणे म्हणजे त्यांचे विचार जिवंत ठेवणे. जोपर्यंत त्यांचे विचार जिवंत आहेत तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जिवंत आहेत, लक्षात ठेवा. त्यांचे विचार एकदा माणसाच्या जीवनातून निघून गेले की मग मात्र त्यांचं अस्तित्व संपते, लक्षात. आज ते आपल्यामध्ये आहेत का?
नाही.
आहेत का? नाही, ते जग सोडून गेलेले आहेत. 6 डिसेंबर 1956 रोजी ते हे जग सोडून निघून गेलेले आहे. परंतु आजही ते आपल्यामध्ये जिवंत आहेत. कोणत्या रूपाने? पुस्तकाच्या रूपाने, विचारांच्या रूपाने. आणि हे विचार चांगले शिवरायांचे विचार असतील, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार असतील, हे समाजासाठी होते, लक्षात ठेवा. त्यांच्या सगळ्या कृती ह्या समाजाला वाढवण्यासाठी होत्या, समाजामध्ये प्रेम निर्माण करण्यासारख्या होत्या. आणि ह्या समाजाला प्रेम निर्माण करणाऱ्या सगळ्या कृती ह्या आपण सुद्धा दुर्वा स्वीकारल्या पाहिजे. फक्त आणि फक्त जयंती म्हणजे झेंडा घेऊन नाचणे नव्हे, जयंती म्हणजे डीजे लावून नाचणे नव्हे, जयंती म्हणजे त्यांचे विचार जिवंत ठेवणे, आपण सुद्धा त्यांच्यासारख्या कृती करणे, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून जगणे, याला म्हणतात खरी जयंती. आणि मग तशी जयंती आज आपण आपल्या शाळेमध्ये साजरा केली, वैचारिक जयंती. आपण साऊंड लावलाय कुठे? लावलाय का?
नाही.
नाही. आपण तुम्ही सगळ्यांनी बाबासाहेबांचे विचार शोधले आहे की नाही? पुस्तकं वाचली असतील, यूट्यूबला शोधलं असेल, बरोबर की नाही? आणि ते विचार तुम्ही तुमच्या डोक्यात ठेवले आणि तशा प्रकारे आज तुम्ही भाषण केलं, तशा प्रकारे तुम्ही तुमची तयारी केली. That's great. हीच शिकवण आहे बाबासाहेबांची. तुम्ही जास्तीत जास्त ज्ञान घ्या, ज्ञान मिळवा आणि तुम्ही मिळवलेले ज्ञान हे कोणासाठी वापरा? स्वतःसाठी का समाजासाठी?
समाजासाठी.
समाजासाठी. कोणासाठी?
समाज.
बोला, कोणासाठी? समाज.
समाजासाठी.
हा, एक वेळेस अर्धी भाकर खा पण पुस्तक वाचा. अर्धी भाकर खा किंवा उपाशी राहा, परंतु पुस्तक वाचा. आणि ते पुस्तक वाचल्यानंतर जे ज्ञान मिळतंय ते समाजासाठी वापरा. अशा प्रकारची शिकवण डॉक्टर बाबासाहेबांनी खूप चांगल्या चांगल्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यांचं आयुष्य म्हणजे एक महान ग्रंथ आहे. परंतु हे सगळं मी इथं एवढं सांगत बसलो तर अख्खा दिवस पुरणार नाही. असो, जेवढ्या गोष्टी आपण येथे या ठिकाणी तुम्ही बोललेला आहात, मी बोललेलो आहे, ते विचार मंथन जे झालेलं आहे, तर तशा प्रकारे आपण सगळेजण वागणार आहोत. वागणार का?
हो.
ओके. या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.